चुलत्याबरोबर शेतीवरून होणारे सततचे वाद आणि त्यातून निर्माण झालेले ताणतणाव सहन न झाल्याने तरुणाने स्वतःला पेटवून घेत आपल्या आयुष्याचा प्रवास संपवल्याची दुर्दैवी घटना पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथे घडली आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
शेतीच्या वादातून अंगावर डिझेल ओतून पेटून घेतल्याने गुरसाळे येथील तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी दिनांक 7 रोजी सकाळी घडली असून गणेश बाळासाहेब देशमुख वय वर्ष 35 राहणार गुरसाळे असे मृत तरुणाचे नाव आहे. यातील गणेश याचा अनेक दिवसांपासून आपल्या चुलत्याबरोबर शेतीसंबंधी वाद सुरू होता. त्यावरून त्यांच्यात अनेक वेळा वादविवाद व भांडणेही झाली होती. त्यातूनच रागाच्या भरात रविवारी दिनांक 6 रोजी गणेश याने चुलत्याच्या घरासमोर जाऊन अंगावर डिझेल ओतून पेटून घेतले. या घटनेत तो 65% भाजल्याने गंभीर जखमी झाला होता. त्यामुळे तत्काळ त्याला मिरज येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. परंतु उपचार सुरू असतानाच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुले, एक मुलगी असा परिवार आहे.